जय खानदेश शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय आपल्या खानदेशमध्ये जळगाव जिल्हा, तालुका जळगाव, विटनेर या गावात हर्षल भाऊ यांच्या शेतात Ardour Seedsची विजय या व्हरायटीच्या वाण पाहण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या 4 एकरात 24,000 प्लांट त्यांनी लागवड केले होते. 24,000 प्लांटमध्ये त्यांना 80 ते 90 टनपर्यंत माल अपेक्षित आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही फळाची साईज पाहू शकता, 3.5 ते 7 किलोपर्यंत फळाची साईज आहे. एकदम बेस्ट व्हरायटी शेतकरी मित्रांनो. इथं कमीत कमी 200 ते 250 शेतकरी पीक पाणीच्या कार्यक्रमासाठी आले होते. शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांचे रिस्पॉन्स खूप छान आहे या व्हरायटीबद्दल. तुम्ही शेतकऱ्यांना माहिती विचारू शकता किंवा आमचे कंपनीचे प्रतिनिधीसुद्धा या जळगाव जिल्ह्यात आहे, त्यांनासुद्धा तुम्ही या पिकाबद्दल माहिती विचारू शकता. तुम्हाला काही माहिती लागत असेल तर शेतकऱ्यांना पण नॉन कॉन्टॅक्टसुद्धा देऊ, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून माहिती विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, ना विल्टिंग वगैरे असा काही त्याची रोगप्रतिकारशक्ती एकदम बेस्ट आहे. शेतकरी मित्रांनो, लांबच्या मार्केटला विक्रीला बी खूप छान आहे. त्याची TSS म्हणजे त्याची शुगर 13 ते 14% शेतकरी मित्रांनो, अतिशय उत्तम गर्द लाल असं हे फळ आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पूर्ण प्लॉट पाहू शकता, एकदम बेस्ट आहे. आणि तुम्हाला काही माहिती लागल्यास आमच्या खालील दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे 7030058775. धन्यवाद.